लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
विधानसभा निवडणुकीची नांदी ठरणाऱ्या लोकसभा निवडणुकीचा निकाल काल मंगळवारी लागला. यात नाशिकमध्ये महाविकास आघाडीनं दणदणीत विजय मिळवलेला आहे. लोकसभा निवडणुकीच्या अगोदर राज्यात सत्ता असताना देखील shivsena, शिंदे गट, भाजपा जागांवरून धुसफूस सुरू होते. मात्र ऐन लोकसभा निवडणुकीच्या पूर्वी हेमंत गोडसेंनी उमेदवारी मिळाल्याचा फटका गोडसेंना बसला. दिंडोरी डॉक्टर भारती पवार यांची विजयाची शक्यता सर्वात जास्त असताना देखील अनुभव नसलेल्या भास्कर भगरे यांनी त्यांच्या सलग खासदारकीच्या स्वप्नांना सुरुंग लावला. तसं पाहिलं तर डॉक्टर पवार यांना भाजपाची उमेदवारी सर्वात प्रथम मिळाली होती. मात्र कांदा निर्यात मूल्य आणि शेतकऱ्यांचे इतर प्रश्न त्यांच्या पराभवास कारणीभूत ठरलेले आहेत. या निवडणुकीत राजाभाऊ वाजे यांना 6,13,729 तर हेमंत गोडसेंना 4,54,728 मते मिळाली. म्हणजे वाजे यांना 1,62,001 एवढे मताधिक्य मिळालेले आहे. अपक्ष स्वामी शांतिगिरी यांना 44,494 तर वंचित बहुजन आघाडीचे करण गायकर यांना 47,223 इतके मते मिळालेले आहे. खरं तर नाशिकमध्ये एकदा निवडून आलेला खासदार पुन्हा निवडून येत नाही असा 1971 सालापासूनचा इतिहास आहे. त्यामुळे नाशिकचा खासदार नो रिपीट असा प्रचाराचा मुद्दा देखील असतो. परंतु 2019मध्ये हेमंत गोडसे यांनी ही परंपरा खंडित केली आणि तब्बल 48 वर्षांनी नाशिकचा खासदार पुन्हा निवडून येण्याचा अनोखा विक्रम नोंदवला. यंदा ते विजयी झाले असते तर तो इतिहास घडला असता. यापूर्वी 1967 साली खासदार पदावरून निवडून आलेले भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे भानुदास कवडे 1971मध्ये पुन्हा खासदार म्हणून निवडून आलेले होते. तर महाआघाडीचे राजाभाऊ वाजे यांच्या रूपानं सिन्नरला पहिल्यांदाच खासदारकीचा मान प्राप्त झालेला आहे. Bureau report, Nashik news, Nashik.